दहावीच्या उर्वरित पेपरसाठी कॉपी होणार नाही यासाठी दक्षता घ्या, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
सध्या दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा सुरू असून बारावीचा एक तर दहावीचे चार पेपर राहिलेत. तरी दहावी आणि बारावीच्या उर्वरित पेपरसाठी एकाही परीक्षा केंद्रावर मास कॉपी अथवा अन्य कोणताही गैरप्रकार होणार नाही यासाठी सर्व प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार आणि गटशिक्षण अधिकारी यांनी अत्यंत दक्ष राहून परीक्षा सुरळीत पार पाडावी असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेच्या उर्वरित पेपरसाठी कॉपी होऊ नये यासाठी दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, सर्व उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि गटशिक्षण अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले की दहावी बारावी परीक्षा सुरू झाल्यापासून नागरिक, पत्रकार आणि मान्यवर व्यक्तींकडून काही परीक्षा केंद्रांवर कॉपी आणि अन्य परीक्षेतील गैरप्रकार सुरू असल्याबाबतच्या तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगानं त्या तक्रारींची तपासणी केली असता त्यात तथ्य आढळून आलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रशासकीय यंत्रणेनं, विशेषतः शिक्षण विभागानं दहावी बारावीच्या उर्वरित पेपरसाठी अत्यंत काटेकोरपणे नियोजन करून संवेदनशील परीक्षा केंद्राबरोबरच अन्य परीक्षा केंद्रांवर कॉपी होणार नाही याची दक्षता घ्यावी. तरीही परीक्षा केंद्रावर कॉपी होत असल्याचं आढळल्यास संबंधित परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक यास जागेवरच निलंबित करावं, तर संबंधित परीक्षा केंद्र चालकांवर गुन्हे दाखल करून ते केंद्र पुढील कोणत्याही परीक्षेसाठीचे बंदी आदेश काढावेत असे निर्देशही यावेळी त्यांनी दिले.